तुम्ही गोल टिकली नक्कीच लावत असाल, हो ना? पण अजूनही बरेच प्रकार आहेत जे आपण वापरायला हवेत, पण नेमके कोणते तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कपाळावर टिकली लावणाऱ्या महिला ह्या सुंदर दिसतातच, पण त्यांचे सौंदर्य यामध्ये अधिक उजळूनही दिसू शकतं. कशा पद्धतीने? तर विविध प्रकारची टिकली कपाळावर लावल्याने. टिकली लावण्याचे काही हटके ऑप्शन्स तुम्ही कधी विचार केलाय का त्याबद्दल? नाही ना? तर आज या व्हिडिओमध्ये नक्की बघा. नंबर वन, चंद्रकोर टिकली. नेहमीच गोलाकार जी टिकली असते ना, त्याऐवजी काहीतरी वेगळं ट्राय करण्यासाठी तुम्ही चंद्रकोर टिकली लावू शकता. अशा प्रकारची जी टिकली असते ना, ती पारंपरिक साज जेव्हा तुम्ही करता तेव्हा लावल्यानंतर फारच सुंदर दिसते. तुम्ही ही टिकली मेकअप ब्रशने सुद्धा लावू शकता. अशा प्रकारची टिकली खास करून महाराष्ट्रीयन लुकवर जास्त उठून दिसते. दुसरं, साडीसोबत चंदनाची टिकली. आता साडी नेसल्यावर चंदनाची टिकली काढणं हा एक उत्तम ऑप्शन ठरू शकतोय. हा खूप पारंपरिक ऑप्शन आहे. अशा प्रकारची टिकली अत्यंत क्रिएटिव्ह असते, पण तुम्ही ती दररोज लावू शकत नाही. एखाद्या खास कार्यक्रमाच्या वेळी खास लुक येण्यासाठी तुम्ही अशा प्रकारची टिकली लावू शकता. ही टिकली खास करून बंगाली लोकांमध्ये लावली जाते. तिसरं, टिअर ड्रॉप टिकली. टिअर ड्रॉप टिकलीचा ऑप्शन तुमच्यासाठी उत्तम ठरेल. आता अशा प्रकारची जी टिकली असते ना, तुम्ही नक्की पाहिली असेल, त्याचा जो वरचा भाग असतो तो टोकेरी आणि खाली थोडा फुगलेला असा भाग असेल तर अशी ही टिकली असते. ह्याचे काही ऑप्शन्स मार्केटमध्ये इझिली मिळतात. तुम्ही तुमच्या आउटफिट आणि पसंतीनुसार टिकली निवडू शकता. शिवाय ज्यांचा माथा किंवा तर कपाळ हे थोडं मोठं आहे ना, त्यांना ही जास्त सूट करते. चौथं, स्टोनची टिकली. महिला विविध रंगांची टिकली नक्की लावताना दिसतात, पण स्टोन असणारी जी टिकली असते ना, थोडी वेगळी आणि चम-, चकचकीत असते. कॉलेजला जाणाऱ्या ज्या तरुणी आहेत ते दररोज सुद्धा अशा प्रकारची टिकली लहान आकाराची असेल तर ती लावू शकतात. जर अगदी हेवी स्टोनची टिकली लावायची नसेल तर आर्टिफिशियल सुद्धा टिकली अशी मिळते, ज्याला डायमंड टिकली असं सुद्धा म्हटलं जातं. सो असे काही ऑप्शन्स तुम्ही तुमच्या मेकअप किटमध्ये ठेवले तर तुमचे कोणतेही फंक्शन्स इझिली तुम्ही पार पाडू शकता खूप सुंदर लुक घेऊन. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. तुम्ही कमेंट करून अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला असेच अमेझिंग व्हिडिओज पाहायला आवडतील. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.